मोदींची गॅरंटी या नावानं दिल्लीतील भाजप मुख्यालयामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध झालाय. समान नागरी कायदा, एक राष्ट्र एक निवडणूक, 2029 पर्यंत गरिबांसाठी मोफत रेशन योजना यासारख्या अनेक योजनांची संकल्पपत्रामध्ये समाविष्ट ही सगळ्या योजना करण्यात आल्यात आणि हीच सगळी खरं तर या संकल्पपत्राची वैशिष्ट्य म्हणायला हवी.
मोदी की गॅरंटी म्हणत भाजपनं 2024 लोकसभा निवडणुकीसाठीचं संकल्पपत्र सादर केलंय. यामध्ये शेतकरी, गरीब, युवा शक्ती, नारी शक्ती या घटकांवर भाजपनं विशेष लक्ष केंद्रित केलंय. आता याच सर्व घटकांसाठी भाजपनं संकल्पपत्रातून कोणत्या मोठ्या घोषणा केल्यात ते पाहूयात. गोरगरिबांसाठी काय? गरिबांसाठीची मोफत रेशन योजना पुढील 5 वर्षे सुरू राहणार. देशातील गरिबांसाठी 3 कोटी नव्यानं घरं बांधणार. पंतप्रधान आवास योजनेत दिव्यांगांना प्राधान्य दिलं जाणार. घराघरापर्यंत पाईपलाईननं गॅस पुरवठा करणार. उज्ज्वला योजनेची सबसिडी पुढील 1 वर्षापर्यंत वाढवणार. सौर ऊर्जेच्या माध्यमातून कोट्यवधी लोकांची वीज बिलं शून्य करणार. शेतकऱ्यांसाठी काय? पीएम किसान योजनेचा लाभ पुढेही 10 कोटी शेतकऱ्यांना मिळणार. सहकारातून समृद्धीच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय सहकार धोरण राबवणार. दुग्ध व्यवसाय सहकारी संस्थांची संख्या वाढवण्यावर भर. कृषी क्षेत्रातील पायाभूत सुविधा, सिंचन सुविधा वाढवणार. देशात फूड प्रोसेसिंग हब बनणार, कोल्ड स्टोरेज वाढवणार. नारी शक्तीसाठी काय? 3 कोटी महिलांना लखपती करणार. महिलांना IT आणि पर्यटन क्षेत्राकडे वळवणार. महिलांसाठी सार्वजनिक शौचालय बनवणार. महिला खेळाडूंना विशेष सुविधा देणार. वयोवृद्धांसाठी काय? 70 वर्षांवरील प्रत्येक वृद्ध व्यक्तीला आयुष्मान योजनेचा लाभ. सरकारी योजना पोस्ट आणि डिजिटल माध्यमातून वृद्धांपर्यंत पोहोचवणार. तरुणांसाठी आणि उद्योगांसाठी काय? मुद्रा योजनेची व्याप्ती 20 लाखांपर्यंत वाढवणार. मुद्रा योजनेअंतर्गत 10 लाखांवरून 20 लाखांपर्यंत कर्ज देणार. गुंतवणुकीद्वारे उद्योग आणि नोकऱ्यांवर लक्ष केंद्रित करणार.
भाजपा सरकार ने गरीबों को 4 करोड़ पक्के घर बनाकर दिए हैं. हम 3 करोड़ और घर बनाने का संकल्प लेकर के आगे बढ़ेंगे. मोदी की गारंटी है कि मुफ्त राशन की योजना आने वाले 5 साल तक जारी रहेगी.
याच संकल्पपत्रामधून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशामध्ये समान नागरी कायदा आणि एक देश एक निवडणूक राबवण्याचा भाजपचा अजेंडा पुन्हा एकदा स्पष्ट केलाय.
बीजेपी यूनिफॉर्म सिविल कोड को भी देश हित में उतना ही आवश्यक समझती है.
हम वन नेशन वन इलेक्शन के विचार को भी साकार करने का संकल्प लेकर के आगे बढ़ेंगे। भ्रष्टाचारियों पर ऐसे ही निरंतर सख्त कार्रवाई होती रहेगी, ये मोदी की गारंटी है।
तर मोदींची गॅरंटी हा जुमला असल्याचं म्हणत भाजपच्या संकल्पपत्रावर विरोधकांनी हल्लाबोल चढवलाय.
आश्वासनं काय दिली याबद्दल भाष्य आता न करण्याचे योग्य होईल, कारण अनेक प्रश्नावर आश्वासनं देणं आणि अंमलबजावणी न करणं हे त्याचं वैशिष्ट्य आहे. शेतीमालाच्या किमतीचा प्रश्न असो, दिलेलं आश्वासन पाळलं नाही. इतके इतके लाख तरुणांना नोकऱ्या देऊ, त्या संबंधीचं त्यांनी आश्वासन पाळलं नाही. कितीतरी असे आश्वासन आहेत की पाठीमागच्या जाहीरनाम्यातली ती त्यांनी पूर्ण केली नाही.
5 न्याय 25 गॅरंटीसह गरिबांना 1 लाख रुपये, शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या घोषणांचा पाऊसच काँग्रेसनं जाहीरनाम्यातून पाडला. यालाच मोदी की गॅरंटी म्हणत भाजपनं सुद्धा आपल्या संकल्पपत्रातून चोख उत्तर दिलंय. दिल्लीहून शिवाजी काळेसह प्रथमेश मोरे, pudhari news.